रावळे, प्रांजल नितीन रावळे याचा 30 तारखेच्या मध्यरात्री पांढुर्णा गावातील बिडगाव नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या रिसोर्टमध्ये बुडून मृत्यू झाला आणि त्याच्या परिवारातल्या लोकांची काल मला अप्लिकेशन मिळाली की त्यांना न्याय मिळाला पाहिजे, प्रांजलच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, स्थानिक प्रशासन जे याला जबाबदार आहे त्यांना शिक्षा झाली पाहिजे, अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची अप्लिकेशन मिळाली. आणि म्हणून मी आज चंद्रमणी नगर ना, चंद्रमणी नगरमध्ये जे प्रांजल नितीन रावळे यांचं घर आहे तिथे आज आली. तर तिथे आल्यानंतर मला लक्षात आलं की हे जे आहेत हे नितीनजी रावळे हे त्याचे वडील आहेत. 2 वर्षापासून पॅरालिसिसनी हे बेडवर आहेत. यांचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय पॅरालिसिसमुळे निकामी पॅरालाइज झालेले आहेत आणि त्यामुळे ते काहीही करू शकत नाही. या त्यांच्या आई आहे, या हाऊसवाईफ आहे आणि हा लहान भाऊ आहे जो आत्ता 12वी झालेला आहे. अशा प्रकारे ही एक छोटीशीचा परिवार ज्याचा पूर्ण कर्णधार, यांच्या घरातला एकमेव कमावता मुलगा हा प्रांजल होता. तो वयाच्या लहान वयापासून त्यांनी संपूर्ण घराची, वडिलांना पॅरालिसिस झाल्यानंतर त्यांनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वीकारली आणि कमावून घराला पूर्ण चालवण्याचं काम तो करत होता. कोणाचाच नाही आला.
कोणाचाच फोन नाही.
त्या कामठी तालुक्याचे तहसीलदार वगैरे वगैरे काही
मॅडम, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही.
तुमचा एक फोन आला मॅडम फक्त, बस.
आपण बघितलंय की कामठी तालुक्यामध्ये ज्या तालुक्याचे सन्माननीय आमदार हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्र्यांची ती विधानसभा आहे, या विधानसभेमध्ये अशा प्रकारचे अनाधिकृत रिसोर्ट हे सुरू आहे आणि या अनाधिकृत रिसोर्टमध्ये ज्याला परवानगी नाही, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नाही, तिथे दारू प्याली जाते, दारू विकल्या जाते, 2:30-2:30 3-3 वाजेपर्यंत तिथे दारू मद्यधुंद अवस्थेमध्ये सगळे तमाशा सुरू राहते, तिथे प्रॉपर सिक्युरिटी नाही राहत, परवानगी नाही आणि अशा एका यंग अशा एका मुलाचा तिथे मृत्यू होतो ज्याचं संपूर्ण कुटुंब हे त्याच्यावर जबाबदार आहे. आणि अशा वेळी आपण बघतोय की त्या भागाचे आपत्ती व्यवस्थापनाचे जे अधिकारी आहे, तहसीलदार यांच्याकडून कुठल्याही प्रकारची खबरदारी घेतल्या जात नाही. पोलीस व्यवस्थापन यामध्ये फार म्हणजे जागृत राहून काम करत असल्याचं दिसत नाही. 2 दिवसामध्ये जर न्याय मिळाला नाही तर त्यांचे संपूर्ण कुटुंब जे आहे ते आंदोलनाला बसणार आहे आणि त्यांच्यासोबत मी देखील सोबत राहणार आहे.